निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
कालपासून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा यांनी IPS Anjali Krishna यांच्याशी बोलताना चा व्हिडिओ व्हायरल होतोय. मुळामध्ये त्याची वास्तवता, खरी परिस्थिती सगळ्यांसमोर लपून ठेवण्यात येते आणि जाणीवपूर्वक उपमुख्यमंत्र्यांची बदनामी करण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करण्यात येतोय. खरी परिस्थिती अशी आहे, ज्या आमच्या IPS DYSP madam आहेत अंजना कृष्णा, या नवीन आहेत आणि प्रशिक्षणार्थ त्या तिथं आहेत माढामधील करडू या गावामध्ये. तिथे जी त्यांना त्यांच्या लोकल सोर्सकडनं माहिती मिळाली की इथे कुठेतरी बेकायदेशीर उत्खनन वाळूचं चाललेलं आहे. मग मॅडम तातडीने तिथे पोचल्या फौज फाटा घेऊन. तो पोचल्यानंतर त्यांनी तिथे त्यांच्याकडं पावती मागितली. पावती मागितली तर या ज्या IPS आहेत प्रशिक्षणार्थी, त्यांना एवढं साधं सुद्धा माहिती नाही की याच्या टेंडरमधनं ती रॉयल्टी जाते, कामकाजाची पद्धत माहिती नाही, तरी सुद्धा त्या ज्या सिंगम स्टाईलने तिथं गेल्या होत्या त्याला छेद देण्यासाठी गावाचे सरपंच, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी जरी असले तरी गावाचे सरपंच श्री बाबा जगताप हे तिथं पोचले. त्यांनी मॅडमला सांगितलं, मॅडम ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हत्या, म्हणून सर्वसामान्य शेतकरी माणूस जे डायरेक्ट अजितदादांशी कनेक्ट आहेत त्या पद्धतीने त्यांनी त्या तक्रारीची दखल माननीय अजितदादांना फोन करून सांगितली. आता या मॅडम IPS आहेत, त्यांना या IPS हून पास होऊन आलेल्या आहेत, यांना राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणी माहिती नाहीये, ही शोकांतिका आहे. आणि जर समजा आपण समजू त्या विसरल्या असतील किंवा त्यांना माहिती नसेल, जर त्यांना राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादांचा फोन आल्यानंतर त्या म्हणू शकत होत्या की येस मी सर आपल्याला कॉल करते, मी तुम्हाला ओळखलं नाही, मी कसं सोडू शकते. मुळामध्ये पोलीस खात्याचा इतिहास प्लीज आम्हाला सांगायला लावू नका. आमचे अजितदादा हे प्रशासनावर पकड असलेले कायदेशीर काम करणारे खमकं नेतृत्व आहे आणि नवीन नवीन आलेल्या पोलिसांना नवीन नवीन बाकीच्या सोर्सेस घेण्यासाठी जे काही काही ठराविक लोक जी प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात की त्यांना लवकर मोठं व्हायचं असतं किंवा लवकर त्यांचे हप्तेखोरी चालू करायची असती, त्याच्यासाठी या कारवाया सुद्धा पोलीस खात्यातील लोक किंवा सरकारी कर्मचारी करत असतात. आमचा अनुभव आहे. मग तुम्ही जरी अधिकारी असला ते तुमच्या कारवाया योग्य होताय नाही होते, आणि त्याच्यासाठी जर एका सरपंचाने थेट उपमुख्यमंत्र्याला फोन लावला तर चुकलं कुठं? विरोधकांना काय, विरोधकांना नुसतीच टीकेची झोड उठवायची आहे, कामं करायची नाहीये. झोड उठवण्याबरोबर कामं करायला विरोधकांनी पण शिकलं पाहिजे. आणि जे सरकारी प्रशिक्षणार्थी नवीन अधिकारी आहेत हे लक्षात घ्या, कामकाज शिकून घ्या. तुमच्यावर वर्दी जरी आली, तुमच्याकडे अधिकार जरी आले तरी कायद्याच्या चौकटीमध्ये तुम्हाला तक्रार आल्यानंतर ती तक्रार खरी आहे खोटी आहे तपासावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कृती किंवा गुन्हा दाखल करणे किंवा काय गुन्हा आहे हे तपासून घ्यावं लागतं. हे त्या आमच्या IPS madam Anjana Krishna यांना माहीत नव्हत्या. मला वाटतं त्या बाहेरनं UPSC pass झाल्यात. UPSC जरी पास झाल्या असल्या तरी त्यांनी IPS police अधिकारी किंवा जे काय त्यांच्या क्षेत्रातलं अधिकाऱ्याचं कामकाज आहे ते शिकून घ्यावं. विनाकारण आमच्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना बदनाम करू नये. आणि माझी राज्य शासनाला विनंती आहे, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माझी उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, हा जो प्रकार या पोलिसांनी केलेला आहे त्या सगळ्यांवर चौकशी बसवावी आणि कायदेशीर कारवाई करावी. कारण का त्यांच्यासोबत लोकल पोलिसांचा स्टाफ होता, लोकल पोलिसांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, परंतु ह्याला गाड का त्याला गाड, याच्याकडनं काढ का त्याच्याकडनं काढ, नवीन अधिकाऱ्याला ज्या काही गोष्टी खऱ्या सांगायच्या असतात त्या न सांगता ज्या चुकीच्या गोष्टी केल्या, ज्या गावकऱ्यांवर अंगावर धावून गेले, त्या या सगळ्या प्रकरणाची चौकशी होऊन पोलीस खात्यातील त्या प्रत्येकाची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई गरजेची आहे. आणि पुन्हा सांगते, विनाकारण कुठलाही जो तुमच्या डोळ्यासमोर व्हिडिओ आहे त्याच्यावर जर टीका टिप्पणी तुम्ही करणार असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. अजितदादांनी रोखठोकपणे त्या अधिकाऱ्याला विचारले, सांगितले. आता त्या अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री माहिती नसतील तर ही फार मोठी शोकांतिका आहे. असो, विरोधकांना सत्यता माहिती होण्यासाठी आणि सांगण्यासाठी हे गरजेचं होतं. अजितदादा कुठेही चुकलेले नाहीत. जे स्वतः शेतकरी संघटनेचे अधिकारी सांगतात त्यांनी पण आधी स्वतः तपासून घ्यावं स्वतःचं कर्तृत्व. विनाकारण ह्याला राजीनामा द्या आणि त्याला राजीनामा द्या हे सांगण्याचा तुमचा अधिकार नाहीच. महाराष्ट्राच्या जनतेने, लाडक्या बहिणींनी त्यांना तिथं बसवलेलं आहे. आणि जरी IPS अधिकारी महिला असली पण ती चुकली म्हणून लाडक्या बहिणीला कोणी डोक्यावर घेऊन बसत नाही. बहिणींनी सुद्धा अत्यंत कायद्याच्या चौकटीत आणि चांगलं वागणं गरजेचं असतं. एक महिला म्हणून आपल्याला सांगते. धन्यवाद.